पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री गुरुभ्यो नमः. एकदा मंदिरामध्ये तुकाराम महाराजांचं कीर्तन चाललेलं होतं. त्यांची पत्नी आवली ही सुद्धा कीर्तनामध्ये बसलेली होती, पण ती काही कीर्तन ऐकत नव्हती. भिंतीला टेकून ती झोपी गेलेली होती आणि ती संधी नेमकी साधली गेलेली आहे. आणि मग दोन चोरांनी काय केलं, तुकाराम महाराजांच्या गोठ्यामध्ये गेलेले आहेत आणि तुकाराम महाराजांच्या गोठ्यामध्ये दूध देणारी एक म्हैस आणि ती म्हैस सोडलेली आहे. पाच पाच कोस अंतरावरती चालून गेले. त्यावेळेला पांडुरंगानं ओळखलेलं आहे की आता आपल्या भक्ताची तुकारामाची म्हैस हे दोन चोर चोरून घेऊन चाललेले आहेत. त्याच वेळेला विठ्ठलानं 10-12 फूट उंच, लाल बुंद डोळे, चेहऱ्यावरती खुनशी असा भाव आहे आणि असं धटिंगणाचं रूप घेतलं, हातामध्ये भला मोठा दांडा आणि त्या दोघांना आडवं गेलेले आहेत. त्या धटिंगणाला पाहिल्याच्या नंतर ते चोर भेले आणि दिशा बदलून पळू लागले. त्यावेळेला एका क्षणामध्ये त्यांच्यासमोर धटिंगणाचं रूप घेतलेला विठ्ठल प्रकट झालेला आहे. आणि मग त्या चोरांनी काय केलं, दिशा बदललेली आहे आणि दुसऱ्या दिशेनं जाऊ लागले. त्याच वेळेला जिकडं तोंड फिरवेल तिकडं धटिंगण दिसू लागलेलं आहे. आणि मग मात्र हे भूत आहे, पिशाच आहे आणि त्याच्यामुळं आता आपण काय करावं असा विचार करू लागले. आणि मग त्या दोन्ही चोराने विचार केला, आपली आता काही धडगत नाही. मग ते दोन्ही चोर मागं फिरले, तुकाराम महाराजांच्या घरी गेले. गोठ्यामध्ये जिथल्या तिथं म्हैस बांधली आणि परत आपण जावं म्हणून गोठ्याच्या बाहेर आले. त्याच वेळेला धटिंगणाचं रूप घेतलेला पांडुरंग परमात्मा त्यांच्या समोर दिसू लागला आणि मग त्या दोन्ही चोरांचं अंग थरथर थरथर कापू लागलेलं आहे. या संकटातून आता आपली सुटका कशी करून घ्यावी म्हणून त्यांना काहीच कळेना असं झालं. तेव्हा ते दोघंही चोर मंदिरामध्ये गेलेले आहेत.
तुकाराम महाराजांच्या पायावरती लोटांगण घातलं आणि हात जोडून उभे राहिले. त्यांनी झालेला सर्व प्रकार नाथ महाराजांना कथन केला. पुन्हा पुन्हा नाथ महाराजांच्या पायावरती नाक घासू लागले. याच्यातून आमची सोडवणूक करा अशी विनंती करू लागले. तेव्हा खरा काय प्रकार आहे हे पांडुरंगालाच विचारावं म्हणून तुकाराम महाराजांनी ध्यानामध्ये पाहिलं तर पांडुरंग हा गाभाऱ्यामध्येही नाही आणि पांडुरंग कीर्तनामध्येही नाही हे त्यांच्या लक्षात आलं. आणि मग तुकाराम महाराजांनी देवाचा धावा आरंभ केला. तेव्हा धटिंगणाच्या रूपामध्ये येऊन तुकाराम महाराजांच्या समोर पांडुरंग परमात्मा उभा राहिला. मग तुकाराम महाराजांनी त्या चोरांना सांगितलं की आता उठा आणि घरी जावा, तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. जाताना तुम्हाला जर म्हैस हवी असेल तर ती म्हैससुद्धा सोडून घेऊन जावा. भीती करण्याचं काही, भीती वाटण्याचं काही कारण नाही. तेव्हा त्या दोन्ही चोरांनी हात जोडले आणि म्हणू लागले, बाबा जीवानिशी वाचलो हेच पुष्कळ झालं. आणि मग ते तिथून उठून चालू लागले, घरी गेले. आणि हा प्रकार पाहिल्याच्या नंतर सगळेजण थक्क झाले. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.